जय शिवराय. मगाशी मी एक व्हिडिओ टाकला होता का आपले योगेश दादा माकम यांनी जी लोक आपले इथं छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने आज त्यांना एक कुटुंब भेटलं आणि त्यांना जेवताना संध्याकाळी आपण हे जे पाट असेल आणि त्याच्यानंतर चौरंग असेल याच्यावर जेवण देत असतो. तर आता पावसाळा चालू झालाय, पेशंट वाढतात आपल्याकडे, तर जे कधी काळी आपलं आयुष्य रोडवर जगत असतात, तर 12 पाट आपल्याला कमी पडत होते. तर योगेश दादा माकम यांच्या मिसेसचा वाढदिवस आत्ता 3 दिवसापूर्वी झाला आणि त्यांनी 3 दिवस सलग आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केलेली. आणि ते म्हणले का अजून काय मदत लागत असेल तर मला सांगा. तर त्यांनी त्या दिवशी ऐकलं होतं का चौरंगण पाट आपल्याला त्या बेघर बांधवांसाठी लागते, तर त्यांनी आता ती मदत आपल्यासाठी केली. तर निसताच एखादा बेघर माणूस रस्त्यावर दिसलाय, कचऱ्यात राहतोय आणि त्याला उचलून आणलंय, तिथं आणून सोडलंय, असं चालत नाही. तर त्यांची बारकाईने काळजी, त्यांच्या आंघोळीपासून तर त्यांचे उपचार असतील, गोळ्या औषध असतील, ह्याच्यापासून तर जेवणापर्यंत सगळी काळजी घ्यावी लागते. आणि मग त्याच्यानंतर झालं त्यांची देवपूजा असेल किंवा काय, ते हे आपलं साधा बाजारपेठेत आपलं रासनेचं दुकान आहे. तर आपला एक छोटा दिवा जरी असला तरी इथूनच या दुकानातून जातो. आणि आतापर्यंत जेवढे ताट पाट असतील हे सगळे आपल्या या रासनेच्या दुकानातून जातात. तर योगेश दादा माकम यांनी आता ही मदत केली. तर मी विठ्ठल शंकर रासने यांचं हे दुकान आहे. व्हिडिओ करायचं एकच कारण आहे का ते सुद्धा आपलं काम फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाच्या माध्यमातून पाहत असतात. आणि जर मग एखादं आता हा तांबा समजा 160 रुपयाला आहे तर ते 120, 110 रुपयालाच आपल्याला लावतात. का तर आपला एक गरिबांच्या याच्यासाठी आपला काहीतरी एक वाटा राहिला पाहिजे. तर अशा प्रकारे ते आपल्या ह्या कामाला सहकार्य करत असतात. तर त्यांचंही मनापासून धन्यवाद. हे त्यांचं पूर्ण म्हणजे घरचे वगैरे इथं असतात आणि दुकान एक चांगल्या प्रकारे ते आज सांभाळत आहेत. आणि जे आपल्या शिवजन्मभूमीतले जेवढे काही सामान्य कुटुंबातले लोक असतील त्यांना भांड्यांची गरज पडत असतील तर ते सहकार्य करत असतात. तर योगेश दादा माकम यांचं खरंच मी छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने दादांना खरंच एक चांगलं आयुष्य लाभो. आज तो माणूस राहणारा पुण्यातला आहे, पण आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो. आज देवाने आज आपल्याला काहीतरी दिले ते लोकांना काहीतरी देण्यासाठी आणि आज आपण सक्षम झालोय, तर याच्यासाठी योगेश दादा पूर्णपणे काम करतात. दादा, असंच आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा आणि असंच आपल्या ह्या शिवकार्याला सहकार्य ठेवा. तर दादाही दोन शब्द बोलतील.
यांचं काम अतिशय सुंदर आहे. मी फेसबुक आणि ह्याच्या माध्यमातून बघतोच, पण खरंच म्हणजे एकदम प्रामाणिक काम आहे. म्हणजे सगळे ह्याचा भाव पण कमीत कमी करून घेतात ते माझ्याकडनं आणि मी पण सहकार्य करतो हे चांगल्या कामासाठी आहे म्हणून. आणि जे जे त्यांना मदत करतायत त्यांचं खूप खूप म्हणजे खरंच चांगलं काम आहे हे. म्हणजे मी ते व्हिडिओ पाहतो ना, म्हणजे एक अशा लोकांना कोण सांभाळणं म्हणजे सोपं नाहीच आहे.
त्याबद्दल अक्षय भाऊंचं खरंच म्हणजे अभिनंदन. ते करतात ते सोपं काम नाहीये आणि माझी कधी वेळोवेळी मदत लागली तरी मी सहकार्य नेहमी करेल. Thank you.
कायम त्यांचं सहकार्य असतं आणि असंच सगळ्यांनी सहकार्य माझ्या पाठीशी नाही तर ज्या बेघर बांधवांना आज मदतीची गरज आहे, आपलं आयुष्य आज रोडवर जातंय. आज तुम्ही तांब्या पाहताय, हा तांब्या कधी त्यांच्या नशिबातही नसतोय, ताटही नसतंय, काय नसतंय. पण आज महाराजांनी आपल्याला एवढा मोठा महाराष्ट्र घडून दिलाय का आपण मनात आणलं तर एखाद्या गरिबासाठी लय काय चांगलं करू शकतो आणि तेच आपण करायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये योगेश दादा असतील, त्याच्यानंतर असंख्य लोक आहेत का आज आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी उभे आहेत. आज रेखाताई असतील, त्याच्यानंतर असंख्य असंख्य लोक आहेत का ती आज फुलना फुलाची पाकळी, आज मयंक भाऊ पटेल असतील, हे सुद्धा आज युएसमध्ये राहून आपल्या बेघर बांधवांसाठी सहकार्य करत असतात. तर यांची जी मदत लागते त्याच्यातून म्हणजे जी लोक आपलं आयुष्य एक विचित्र अवस्थेत जगतात त्यांना आज एक जगण्याचा कुठंतरी एक रस्ता दिसतोय. तर नंबर सांगतो, 7709092527. कधी कोणाला मदत पडली, कोणत्या खरंच एखाद्या गरीबाला मदतीची गरज आहे, जो आपलं आयुष्य कचऱ्यात जगतोय, तर त्याची माहिती नक्की पाठवा. त्यांना आपण आधार देण्याचं काम नक्की करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.
खुश झालो बरं का?
हा.
तुमच्या बोलण्यावर खुश झालो.
नाही नाही, आहे नाही, असं नाही.
नाही, नाही.
आपण तुम्ही लय सहकार्य ठेवलं आम्हाला. माझं प्रत्येक
परमेश्वराने अपेक्षित म्हणून एक म्हणून जो म्हणतात ते असे.
नाही, नाही, आपण